नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांच्या मनात असतो. तो म्हणजे इंग्रजी बोलण्याचा आत्मविश्वास.
हो, अगदी.
आपल्याकडे ना एक व्यवहारिक मार्गदर्शक आहे, त्यातून काही मुद्दे मिळालेत. आपण नेहमी ऐकतो की अरे, इंग्रजी येत नाही म्हणून चांगला चान्स गेला.
हो, हे खूप कॉमन आहे.
पण या मार्गदर्शकात म्हटलंय की हा फक्त भाषेचा प्रश्न नाहीये, तर याच्याशी जोडलेल्या आत्मविश्वासाचा मुद्दा जास्त महत्वाचा आहे. तर यावर बोलूया आज.
नक्कीच.
मग सगळ्यात आधी ही भीती वाटते लोकांना, ती येते कुठून नक्की?
हं. मार्गदर्शकाप्रमाणे बघितलं तर मुख्य कारण म्हणजे एकतर चुका होतील याची भीती.
हो.
लोक काय म्हणतील, हसतील की काय आपल्यावर, ही चिंता.
आणि अर्थातच प्रॅक्टिस कमी पडते, सरावाची कमतरता.
बरोबर. हे वरवर साधं वाटतं, पण आतून खूप परिणाम करतं नाही का?
खरंय.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही भीती फक्त चूक होण्याची नसते, तर लोकांच्या नजरेत आपण कमी ठरू, आपलं महत्त्व कमी होईल, अशी एक सामाजिक भीती पण असते यात.
अगदी. त्यामुळेच सुरुवात करायला जड जातं अनेकांना.
अगदी.
हे अगदी खरंय. आणि याच संदर्भात मला मार्गदर्शकातला एक मुद्दा खूप महत्वाचा वाटला की इंग्रजी बोलणं हा काही शाळेतला विषय नाहीये.
हो.
ते एक स्किल, कौशल्य आहे.
अगदी बरोबर. ही तुलना खूप महत्वाची आहे. म्हणजे बघा, आपण सायकल चालवायला शिकतो तेव्हा फक्त पुस्तक वाचतो का?
हं. नाही नाही.
नाही ना. सायकलवर बसतो, पडतो, परत उठतो, सावरतो आणि मग शिकतो.
बरोबर.
तसंच आहे हे इंग्रजी बोलण्याचं. व्याकरण लागतं, शब्द हवेत, पण जोपर्यंत आपण प्रत्यक्ष बोलायला सुरुवात करत नाही ना,
तोपर्यंत ते स्किल येत नाही.
एक्झॅक्टली, तोपर्यंत ते कौशल्य विकसित होत नाही.
आणि मग चुका, त्या तर होणारच की नाही शिकताना.
नक्कीच होणार. आणि चुका होणं म्हणजे काय, तर आपण प्रयत्न करतो याचा पुरावा आहे तो.
हा.
मार्गदर्शक म्हणतो, चुकांना फेल्युअर समजू नका, ती शिकण्याच्या प्रोसेसची एक पायरी आहे. प्रत्येक चुकीतून आपल्याला कळतं की अरे, इथे सुधारायला हवं.
म्हणजे यात लाज वाटण्यासारखं काही नाहीये.
अजिबात नाही. उलट ती प्रगतीची निशाणी आहे.
हे ऐकून खूप बरं वाटलं. पण तरीसुद्धा पहिलं पाऊल उचलायला भीती वाटतेच अनेकांना. तर त्यासाठी काही सोपे प्रॅक्टिकल उपाय दिले आहेत का मार्गदर्शकात?
हम्म. हो हो नक्कीच दिली आहेत. आणि सुरुवात अगदी छोट्या गोष्टींपासून करायला सांगितली आहे.
अच्छा, जसं की?
उदाहरणार्थ, रोज फक्त दोन मिनिटं, फक्त दोन मिनिटं आरशासमोर उभं राहून स्वतःशी इंग्रजीत बोलायचं.
अरे वा.
किंवा समजा आपल्या दिवसातल्या अगदी तीन साध्या क्रिया, त्या इंग्रजीत सांगायचा प्रयत्न करायचा.
म्हणजे?
म्हणजे मी उठलो ऐवजी I woke up, मी चहा घेतला ऐवजी I had tea, मी कामासाठी तयार आहे I am ready for work. इतकं सोपं.
अच्छा, म्हणजे एकदम मोठं काहीतरी करण्याऐवजी असे छोटे छोटे स्टेप्स घ्यायचे.
अगदी. किंवा व्हॉट्सॲपवर मित्रांना एखादा छोटा मेसेज इंग्रजीत पाठवून बघायचा, किंवा फोनवर बोलताना ठरवायचं की फक्त एक मिनिट, फक्त एक मिनिट मी इंग्रजीत बोलेन.
मार्गदर्शकाचं म्हणणं आहे की रोज फक्त दहा मिनिटांचा सराव, पण सातत्यपूर्ण, तो सुद्धा आत्मविश्वासात खूप फरक घडवू शकतो.
आणि इथेच ते वाक्य लागू होतं बहुतेक, Practice makes progress, not perfection.
बरोबर.
म्हणजे सरावाने प्रगती होते, एकदम परफेक्शन नाही येणार सुरुवातीला.
बरोबर.
हे समजलं की दडपण कमी होतं खरंच.
अगदी. आणि खरं सांगायचं तर कधीकधी मूळ इंग्रजी बोलणारे सुद्धा व्याकरणात चुकतात.
हे खरंय.
हो, आणि प्रगतीसाठी अजून एक गोष्ट महत्वाची सांगितली आहे, ती म्हणजे आपल्या आजूबाजूला इंग्रजीचं एक वातावरण तयार करणं.
ते कसं?
म्हणजे समजा आपण मराठी किंवा हिंदी व्हिडिओ बघतोय, तर त्याचे इंग्रजी सबटायटल्स चालू ठेवायचे.
हं. अच्छा.
किंवा रेडिओवर, ॲप्सवर इंग्रजी बातम्या ऐकायच्या. अगदी सोप्या भाषेतल्या बातम्या मिळतात की नाही, जसं डी डी न्यूज आहे, बी बी सी लर्निंग इंग्लिश आहे.
आणि तो गुगल असिस्टंट किंवा अलेक्साशी इंग्रजीत बोलायचा उपाय पण आहे त्यात. तो तर मजेशीर वाटतोय.
हो ना, कारण तिथे आपल्याला जज करणारं कोणी नसतं. बिनधास्त बोलायचं. बरोबर.
अजून एक कल्पना दिली आहे. मित्रमैत्रिणींचा एक ग्रुप बनवायचा आणि एकवीस दिवसांचं इंग्लिश चॅलेंज घ्यायचं.
हं. म्हणजे काय करायचं त्यात?
ठरवायचं की बाबा रोज ग्रुपवर निदान एक वाक्य तरी इंग्रजीत टाकायचं. एकमेकांना सपोर्ट करायचा, चुका झाल्या तरी चालेल.
हां. हां.
कारण जिथे आपल्याला सुरक्षित वाटतं तिथेच माणूस चुका करायला आणि शिकायला तयार होतो.
हे महत्वाचं आहे, ती सुरक्षित जागा मिळणं.
अगदी.
आणि सकारात्मक मानसिकता म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, तो टिकवणं पण गरजेचं आहे.
हं. हं. त्यासाठी काही ॲफर्मेशन्स म्हणजे स्वसूचना पण दिल्या आहेत.
हो, जसे की स्वतःला आठवण करून द्यायची की मी शिकतोय आणि माझी रोज थोडी थोडी सुधारणा होते आहे.
किंवा लोक काय विचार करतील यापेक्षा माझा प्रयत्न महत्वाचा आहे.
बरोबर. आणि हे विसरून चालणार नाही की आपल्या देशात कितीतरी यशस्वी लोक, मोठे C E Os, I A S officers, हे ग्रामीण भागातून किंवा मराठी हिंदी माध्यमांमधून शिकून पुढे आलेले आहेत.
हं. हो, ही खूप प्रेरणा देणारी गोष्ट आहे.
त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत, हार नाही मानली.
म्हणजे सगळ्यात महत्वाचा संदेश काय आहे की आधी सगळं इंग्रजी शिकून घ्यायचं आणि मगच बोलायला सुरुवात करायची असं नाहीये.
नाही, अजिबात नाही. उलटं आहे, शिकत असतानाच बोलायला सुरुवात करायची आहे.
बोलण्याने भीती जाते.
आणि सरावाने आत्मविश्वास वाढतो. ॲक्शन महत्वाची आहे, फक्त विचार करत बसणं नाही.
तर मग वाट कसली बघायची? आजच सुरुवात करायला हरकत नाही. अगदी एका साध्या वाक्याने का होईना.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार नक्की लक्षात ठेवण्यासारखा आहे, जो या मार्गदर्शकात खूप छान मांडलाय.
कोणता?
की नवीन भाषा शिकणं म्हणजे कसं आहे, जणू काही आपल्याला पंख फुटण्यासारखं आहे.
हो.
आपली मातृभाषा आपल्याला घट्ट मुळं देते, तर इंग्रजीसारखी दुसरी भाषा आपल्याला उंच उडण्यासाठी पंख देऊ शकते.
हो.